संतांची भूमी असलेल्या राज्यात गद्दारांनी आमदारांना विकत घेऊन सत्ता परिवर्तन केले, मात्र हे सर्वसामान्यांना पचनी पडले नाही. देशातील जनता ही बदला घेण्यासाठी व्याकुळ आहे. तेव्हा महाराष्ट्राच्या आत्मसन्मानाकरिता आपण सर्वांनी महाविकास आघाडीचे उमेदवारांना मतदान करावे, असे भावनिक आवाहन काँग्रेसचे राष्ट्रीय युवा नेते कन्हैया कुमार यांनी केले. नेरपिंगळाई येथील जाहीर सभेत कन्हैया कुमार बोलत होते. महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार यशोमतीताई ठाकूर यांच्या प्रचारार्थ नेरपिंगळाई येथे कन्हैया कुमार यांची जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना कन्हैया कुमार म्हणाले की महिलांना राजकारण करणे सोपे नाही. यशोमती ठाकूर यांनी आपल्या कार्यकर्तृत्वातून वेगळा ठसा उमटविलेला आहे. यशोमतीताई या राज्यासाठी, येथील सामान्य जनतेसाठी लढतात. त्यांनी शेतकरी व सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी लढा दिला आहे. ही मुलूख मैदानी तोफ असून ती केवळ एक साधारण आमदार म्हणून परिचित नाही. यशोमती हे भावी नेतृत्व आहे. त्यामुळे रेकॉर्ड ब्रेक मतांनी यशोमतीताई यांना निवडून आणा. त्यांच्या विजयी रॅलीत मी सहभागी होईल, असे आवाहन देखील कन्हैया कुमार यांनी केले. देशाच्या जडणघडणमध्ये महाराष्ट्राचे योगदान मोठे आहे. नेहमीच महाराष्ट्राने देशाची साथ दिली आहे. देशाला जोडणारी विचारधारा महाराष्ट्रातील नागरिकांनी स्वीकारली आहे. तेव्हा विकणारे व विकले जाणारे आमदार, गद्दार यांना सत्तेतून बाहेर काढण्यासाठी महाविकास आघाडीसारख्या देशाला दिशा देणाऱ्या विचारधारेतील सरकारला आपण सत्तेत आणावे. जनतेतून निवडले जाणारे सरकार बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित आहे. त्यामुळे लोकशाहीचा अवलंब करून आपण सरकार निवडावे. जातीत तेढ निर्माण करणाऱ्या लोकांना आता जनता स्वीकारणार नसल्याचेही कन्हैया कुमार यांनी सांगितले. यावेळी रिपाई नेते राजेंद्र गवई, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते प्रदीप राऊत यांनी देखील विरोधकांवर तोफ डागली. जाहीर सभेला कम्युनिस्ट पक्षाचे नेते संजय मंगळे यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिवसा मतदारसंघात यशोमती ठाकूर यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने त्यांच्या प्रत्येक पदयात्रा, जाहीर सभेला नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. यशोमती ठाकूर यांच्यावरील जनतेचे प्रेम पाहून विरोधकांची डाळ शिजणार नाही, असे चित्र आता स्पष्ट झाले आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.